नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केरळमधल्या पुट्टिंगल मंदिरात भीषण आग, एकशे चार भाविकांचा बळी तर सुमारे तीनशे जण जखमी. आगीच्या दुर्घटनेचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घटनास्थळाला तातडीची भेट. कोल्लम दुर्घटनेतल्या मृतांच्या नातेवाईकांना आणि जखमींना केंद्राची तसंच राज्याची आर्थिक मदत. उत्तर भारताला आज दुपारी भूकंपाचे धक्के, हिंदुकुश पर्वतात केंद्रबिंदू. शेतीची उत्पादकता कायम ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या गोशाळा उभारणीसाठी राज्य सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. भाजपा सरकारची पाच वर्ष पूर्ण होण्याआधी अडीच लाख कोटी रुपयांचे सिमेंट रस्ते महाराष्ट्रात बांधणार, नितीन गडकरी. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताची गाठ कॅनडासोबत. आणि आता सविस्तर वृत्त. केरळमध्ये कोल्लम जिल्ह्यात परावूर इथल्या पुट्टिंगल मंदिरात फटाक्यांच्या आतषबाजीमुळे लागलेल्या आगीत एकशे चार भाविकांचा होरपळून बळी गेला असून सुमारे तीनशे जण जखमी झालेत. नववर्षाच्या निमित्तानं काल मध्यरात्रीपासून इथे फटाक्यांची आतषबाजी होत होती. या दरम्यान पहाटे साडेतीनच्या सुमाराला काही फटाके कंबपुरा या खोलीवजा गोदामावर पडले. या खोलीमध्ये असलेल्या फटाके आणि इतर रसायनांच्या मोठ्या साठ्यानं धडाडून पेट घेतला. या स्फोटाच्या आवाजानं सुमारे एक किलोमीटर परिसरातले नागरिक खडबडून जागे झाले. राज्य तसंच राष्ट्रीय आपत्ती निवारण दलांनी घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्याला सुरुवात केली. केरळचे मुख्यमंत्री ओमन चंडी यांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. जखमींना योग्य उपचार मिळण्याबाबत कार्यवाही करण्याचे त्यांनी आदेश दिले. राज्याचे गृहमंत्री रमेश चेन्निथला यांनी या प्रकरणाच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश दिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील दुर्घटनास्थळाला भेट देण्यासाठी सकाळी दिल्लीहून रवाना झाले. घटनास्थळी जाऊन त्यांनी परिस्थितीची पाहणी केली तसंच स्थानिक अधिकाऱ्यांशी याविषयी चर्चा केली. रुग्णालयात जाऊन त्यांनी जखमींची विचारपूसही केली. यावेळी केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा हेही त्यांच्या समवेत होते. दुर्घटनेतल्या जखमींना तिरुअनंतपुरमच्या रुग्णालयांमध्ये पोचवण्यासाठी हवाई दल आणि नौदलानं तातडीनं विमानं तसंच हेलिकॉप्टर उपलब्ध करून दिली आहेत. नौदलाच्या जहाजांमधून औषधांचा साठाही पोचवण्यात आला आहे. या दुर्घटनेबद्दल पंतप्रधानांनी तीव्र दुःख व्यक्त केलं असून प्रत्येक मृताच्या नातेवाईकांना दोन लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची मदत केंद्रातर्फे जाहीर करण्यात आली आहे. केरळचे मुख्यमंत्री ओमन चंडी यांनी प्रत्येक मृताच्या नातेवाईकांना दहा लाख रुपये तर जखमींना दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, वित्तमंत्री अरुण जेटली तसंच काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्यासह अनेक नेत्यांनी या दुर्घटनेबद्दल शोकभावना व्यक्त केल्या आहेत.
राजधानी दिल्लीसह उत्तर भारतातल्या बऱ्याच ठिकाणी आज दुपारी चारच्या सुमाराला भूकंपाचे तीव्र धक्के जाणवले. जम्मू काश्मीर, पंजाब, चंदीगड आणि हरियाणातही या भूकंपाचे धक्के जाणवले. अफगाणिस्तानातल्या हिंदुकुश पर्वतरांगांमध्ये अंदाजे एकशे नव्वद किलोमीटर खोलवर केंद्रबिंदू असलेल्या या भूकंपाची तीव्रता सहा पूर्णांक आठ रिश्टर स्केल इतकी होती. पाकिस्तानात या भूकंपाची तीव्रता सात पूर्णांक एक रिश्टर स्केल इतकी होती. दहा ते पंधरा सेकंद जाणवणाऱ्या या भूकंपामुळे लोकांनी घराबाहेर धाव घेतली. दरम्यान या भूकंपामुळे कुठेही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. ग्रंथालय म्हणजे समाजाचं सांस्कृतिक वैभव असतात. ग्रंथालयांच्या माध्यमातूनच वैचारिक नेतृत्व निर्माण होत असल्यानं ग्रंथालय, वाचनालय आणि वाचन कक्ष निर्माण झाले पाहिजेत, असं मत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी व्यक्त केलं आहे. मुंबईत वांद्रे इथल्या नॅशनल लायब्ररीच्या शताब्दी आणि डिजिटलायझेशन प्रकल्पाचं उद्घाटन आज राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. डिजिटल स्वरूपातलं पुस्तक एकाच वेळा अनेक जण वाचू शकतात. या सोयीमुळे जणू काही ज्ञान आणि माहितीचं लोकशाहीकरण होऊन पुस्तकं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतील, असंही राज्यपाल म्हणाले. युवकांमध्ये वाचन संस्कृती वाढवणं तसंच प्रादेशिक भाषांना चालना देणं आवश्यक असून वाचनालयांनीही तंत्रज्ञानातल्या नव्या बदलाची दखल घेतली पाहिजे, असंही राज्यपाल यावेळी म्हणाले. नागपूर शहरातल्या दळणवळण व्यवस्थेसाठी वरदान ठरणारी नागपूर मेट्रो किफायतशीर, ऊर्जा सक्षम, गुणवत्तापूर्ण आणि नागरिकांना सोयीस्कर ठरावी या दृष्टीनं प्रयत्न केले जावेत, असं आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक, महामार्ग आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. जर्मनीची के एफ डब्ल्यू कंपनी आणि नागपूर मेट्रो यांच्यात मेट्रो निर्मितीसंदर्भात झालेल्या करारावर आज नागपूर इथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, के एफ डब्ल्यूचे संचालक पीटर हेलिगेस तसंच नागपूर मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित आणि इतर मान्यवर उपस्थित होते. नागपूरच्या शाश्वत विकासाकरता प्रयत्नशील असलेल्या नागपूर मेट्रोचा हा प्रकल्प नियोजित वेळेत पूर्ण केला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. शेतीची उत्पादकता कायम ठेवण्यासाठी गोसंवर्धन आणि गोवंश रक्षण अतिशय महत्त्वाचं असून राज्यभरात गोशाला उभारण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. अमरावती जिल्ह्यातल्या नांदुरा इथल्या गोवंश चिकित्सालयाचं भूमिपूजन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. गोसंवर्धन ही केवळ धार्मिक कल्पना नाही, तर गोवंश हा मानवी साखळीतला महत्त्वाचा घटक असून पर्यावरणाच्या समतोलासाठी गोरक्षण अत्यावश्यक आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. जमिनीचा पोत कमी करणाऱ्या रासायनिक खतांऐवजी शेतकऱ्यांनी गोमूत्र आणि शेणाचा वापर करून सेंद्रिय शेतीचा पर्याय निवडावा, अशी सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली.
भाजपा सरकारची पाच वर्ष पूर्ण होण्याआधी अडीच लाख कोटी रुपयांचे सिमेंटचे रस्ते महाराष्ट्रात बांधणार असं आश्वासन केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज दिलं. अमरावती शहरात आयोजित कृषी प्रदर्शनात ते आज बोलत होते. राज्य सरकारनं जलयुक्त शिवार हा उपक्रम यशस्वीरित्या राबवल्याबद्दल त्यांनी गौरवोद्गार काढले. सिंचन प्रकल्प जलदगतीनं राबवण्याची गरजही त्यांनी यावेळी व्यक्त केली. या कृषी प्रदर्शनाचं आणि कार्यशाळेचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. राज्याला सिंचनक्षम बनवण्यासाठी अनेक उपाययोजना हाती घेतल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. राज्यात सध्या गंभीर जलसंकट आहे. सर्वांना पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. तसंच सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून द्यायला विविध योजना हाती घेतल्या आहेत. त्यासाठी अर्थसंकल्पात प्रथमच सव्वीस हजार कोटी रुपयांची तरतूद कृषी विकासासाठी केली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या राज्यघटनेचं संरक्षण करणं हे सर्वांचंच कर्तव्य असल्याची काँग्रेस पक्षाची भूमिका असून त्यासाठी आपला पक्ष वचनबद्ध आहे असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. ते आज नागपुरात आयोजित वार्ताहर परिषदेत बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षाचा सांगता समारंभ नागपुरात आयोजित करण्यात आला असून कार्यक्रमाच्या समारोपासाठी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी उद्या नागपुरात येणार आहेत अशी माहिती चव्हाण यांनी दिली. नागपुरात दीक्षाभूमीलाही ते भेट देतील असं ते म्हणाले. राज्य शासनाच्या आरोग्य विभागातर्फे होणाऱ्या औषध खरेदी व्यवहारात मोठा घोटाळा होत असल्याबाबत आवाज उठवूनही शासनानं त्याची दखल न घेता हे प्रकरण मिटवून टाकलं असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलाय. ते आज पंढरपूर इथे एका वार्ताहर परिषदेत बोलत होते. लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करण्याची चर्चा गेले तीन महिने सुरू असून त्यावरचा निर्णय मात्र आता झालाय. यावरूनच सरकारची दुष्काळाबाबतची अनास्था दिसून येते अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. आयपीएल सामन्यांचा संबंध दुष्काळाशी जोडणं चुकीचं असून शंभर कोटी रुपयांच्या महसुलावर पाणी सोडायचं की नाही याचा निर्णय सरकारनं घ्यावा असं मत मुंडे यांनी यावेळी व्यक्त केलं. ब्रिटनचे राजपुत्र विल्यम्स आणि त्यांच्या पत्नी केट मिडल्टन यांचं आज मुंबईत आगमन झालं. सव्वीस अकरा दुर्घटनेतल्या मृतांना त्यांनी ताजमहाल हॉटेलमध्ये आयोजित कार्यक्रमात श्रद्धांजली वाहिली. मुंबई भेटीमध्ये त्यांच्यासाठी एका खास क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये काही धर्मादाय संस्थांचे प्रतिनिधी तसंच लाभार्थी सहभागी होणार आहेत. त्यानंतर रात्री भोजनाचं आयोजनही करण्यात आलं असून त्यावेळी हिंदी चित्रपटसृष्टीतले कलावंत आणि उद्योग जगतातले मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मुंबईचे डबेवाले आपल्या लाडक्या सुनबाईंना साडी चोळी भेट देणार असून त्यासाठी त्यांनी समारंभपूर्वक खरेदी केली आहे. शाही दाम्पत्य आपल्या सात दिवसांच्या भारत आणि भूतान दौऱ्यात दिल्लीत राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत. तसंच आग्रा इथे ताजमहालाचं सौंदर्यही अनुभवणार आहेत.
बेल्जियममध्ये काल अटक झालेल्या मोहम्मद अब्रिनी या संशयितानं ब्रुसेल्स विमानतळावरच्या बॉम्बस्फोटात सहभाग असल्याची कबुली दिली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आत्मघातकी हल्लेखोरांसोबत टोपी घातलेला एक इसम वावरताना दिसून आला होता. तोच अब्रिनी असावा असा पोलिसांचा कयास होता. त्याला अब्रिनीनं दुजोरा दिलाय अशी माहिती सरकारी वकिलांनी दिली आहे. गेल्या नोव्हेंबर महिन्यात पॅरिसमध्ये झालेल्या हल्ल्यात देखील अब्रिनीची महत्वाची भूमिका असावी असा संशयही व्यक्त करण्यात येतोय. या दहशतवादी हल्ल्यात एकशे तीस जण ठार झाले होते. देशातल्या गुंतवणूकदारांनी दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षात गोल्ड ईटीएफमधून सुमारे नऊशे तीन कोटी रुपये काढून घेतले अशी माहिती अॅम्फी अर्थात association of mutual funds of इंडियानं जाहीर केलेल्या आकडेवारीवरून हातात आली आहे. त्यापूर्वीच्या दोन वर्षांमध्ये देखील गोल्ड ईटीएफमधून गुंतवणूकदारांनी माघार घेतली होती. दोन हजार बारापर्यंत सोन्याच्या दरात चांगली वाढ झाल्यानं गुंतवणूकदारांना प्रत्यक्ष सोनं खरेदीपेक्षा गोल्ड ईटीएफचा पर्याय भावला होता. परंतु त्यानंतर सोन्याच्या दरात सातत्यानं घसरण झाली. त्याचप्रमाणे शेअर बाजारामध्ये जास्त नफा दिसू लागताच गुंतवणुकीचं चित्र बदललं. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात समभागांशी निगडीत योजनांमध्ये सुमारे चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. त्यामुळे भारतीय गुंतवणूकदार पारंपरिक सोन्याऐवजी नवनवीन क्षेत्र आजमावत असल्याचं दिसून येत आहे. टंचाईग्रस्त लातूरला पाणी घेऊन जाण्यासाठी रेल्वेगाडी मिरज इथे दाखल झाली असून यासंबंधीची पूर्ण तयारी झाली आहे. रेल्वे, महसूल आणि पाणीपुरवठा विभाग रात्रंदिवस कार्यरत असून येत्या बारा तारखेला रात्री मिरजहून रवाना होणारी ही पाणी एक्सप्रेस बुधवारी तेरा तारखेला लातूर रेल्वे स्थानकावर पोहोचणार आहे. मराठवाड्याची तहान भागवण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातून रवाना होणारी ही रेल्वे किमान तीन महिने सुरू राहणार आहे. मिरज ते लातूर हे अंतर साडेतीनशे किलोमीटर असून ते पार करण्यासाठी सुमारे आठ तास लागतात. एका टँकरमध्ये पन्नास हजार लिटर पाणी राहणार असून ही गाडी पन्नास टँकर्सची आहे. रेल्वे वॉटर हाऊसपासून पाणी आणण्यासाठी अडीच किलोमीटर पाईपलाईन करण्याचं काम वेगानं सुरू असून दोन ते तीन दिवसात ते पूर्ण करण्यात येणार आहे. नवीन यंत्रणा वेळेत पूर्ण केली जाणार असून याबाबत कोणतीही अडचण येणार नाही असा निर्धार पाणीपुरवठा पुणे विभागाचे मुख्य अभियांत्रिकी बी डी यमंकर यांनी व्यक्त केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव साकर्शा इथल्या उनावडी धरणावर आज परिसरातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. धरणाचं पाणी मिळत नसल्यानं भुईमुगासहित इतर पिकं सुकून चालली आहेत. वास्तविक धरणाच्या भरवशावर शेतकऱ्यांनी लागवड केली होती, परंतु पाणी न मिळाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. धरणाचं शटर तोडून आज शेतकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग चोखाळला. पाटबंधारे विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळे पाण्याची समस्या उद्भवल्याचा आरोप शेतकऱ्यांनी यावेळी केला.
उतावळी प्रकल्पाच्या अंतर्गत आम्ही दहा वर्षापासून सिंचन करीत आहोत, तरी या वर्षीही मुबलक साठा असताना लाखो रुपये खर्च करून या आम्ही जमिनी पेरल्या आणि जमिनी पेरल्याच्या नंतर अभियंत्याच्या चुकीमुळे खाली पाणी सोडण्यात आलं आणि आमच्यावर आज उपासमारीची पाळी आलेली आहे. तरी अभियंत्यांनी याच्यात लक्ष घालून त्वरित आमच्यावर कृपा करावी आणि पाणी सोडण्यात यावं.
आमच्या पिकाला पाणी कमी पडल्यामुळं आज आमची कंडिशन अशी झालेली आहे की पूर्ण शेतीतले पिकं जे पूर्ण आहे ते पूर्णपणे नष्ट जाण्याच्या मार्गावर आहेत आणि त्यामुळं सर्व कास्तकाराला आत्महत्या करण्याची पाळी आज इथे येऊन ठेपलेली आहे.
सहकार क्षेत्र स्वच्छ आणि पारदर्शक राहण्यासाठी राज्य सरकार रचनात्मक आणि धोरणात्मक निर्णय घेणार आहे, असं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय. ते सोलापूरमध्ये आज भारतीय मजदूर संघाशी संलग्न महाराष्ट्र राज्य सहकारी बँक कर्मचारी महासंघाच्या चौथ्या त्रैवार्षिक अधिवेशनाचं उद्घाटन करताना बोलत होते. सहकार क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांसाठी भरती आणि निवृत्तीचं निश्चित वय नाही, यासाठी राज्य सरकार एका समितीची स्थापना करून निवृत्तीचं वय निश्चित करण्यावर भर देईल, असं ते म्हणाले. सहकारी बँकांनी निव्वळ नफा मिळवण्याचा उद्देश न ठेवता नवीन उद्योग आणि व्यापाऱ्यांसाठी लोकांना प्रोत्साहित करावं, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. पशुधनाचा विमा नसल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतो, ही बाब लक्षात घेऊन अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा तालुक्यातल्या माहुली जहागीर इथल्या शेतकऱ्यांना विशेष सवलतीत पशुधन विमा काढून देण्याचा उपक्रम काल राबवण्यात आला. राष्ट्रीय पशुधन विमा योजना आणि महालक्ष्मी डेअरी आणि गोट फार्मतर्फे संयुक्तपणे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या योजनेअंतर्गत आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना सानुग्रह अनुदान तर निराधार आणि दारिद्र्य रेषेखालच्या पालकमंत्री प्रवीण पोटे यांच्या हस्ते पशुधनाचं वाटप करून त्यांचा विमा काढण्यात आला. या योजनेद्वारे प्रतिकुटुंब पाच जनावरांचा विमा एक किंवा तीन वर्षासाठी काढता येतो, तर शेळी गटासाठी पन्नास शेळ्यांचा विमा काढता येतो, अशी माहिती पशुसंवर्धन अधिकारी व्ही एन वानखेडे यांनी यावेळी दिली. अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत तीन हजार शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाचा विमा उतरवलाय. या योजनेचा लाभ राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा, असं आवाहन पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी केलं आहे. गडचिरोलीच्या सामान्य रुग्णालयात काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला काल काँग्रेसचे नगरसेवक नंदू कायरकर यांनी मारहाण केल्यामुळे इथल्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं आहे. काल रात्री डोक्याला गंभीर मार लागलेला रुग्ण गडचिरोलीच्या रुग्णालयात दाखल झाला होता. मात्र या रुग्णालयात त्याचे पुढचे उपचार होणार नसून त्याला नागपुरातल्या रुग्णालयात नेण्यासाठी डॉक्टरांनी सांगितलं आहे, अशी माहिती विवेक तरारे या कर्मचाऱ्यानं रुग्णाच्या नातेवाईकांना दिली. मात्र कायरकर यांनी रुग्णाला तिथून नेण्यास मनाई केली. त्यानंतर त्यांनी विवेकला त्याच्या खोलीमध्ये जाऊन मारहाण केली. या मारहाणीत विवेकच्या छातीला आणि पोटाला दुखापत झाल्यानं त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी पोलिसात तक्रार दाखल करून काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आणि जोपर्यंत कायरकर यांना अटक होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा निर्णयही घेतला. नगरसेवक कायरकर हे फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे आपल्या लेखणीचा उपयोग सदैव समाजातल्या उपेक्षितांकरता केला, त्याचप्रमाणे आजच्या काळातल्या प्रसारमाध्यमांनी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करावं, असं आवाहन ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम आवारे यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त सामाजिक न्याय विभागानं आज वाशिम इथे प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींची कार्यशाळा आयोजित केली होती, त्यावेळी ते बोलत होते. पत्रकारांनी सामाजिक भान ठेवून लेखन केलं तर गरजूंना नक्कीच न्याय मिळू शकतो, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यशाळेचं उद्घाटन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र देशमुख यांच्या हस्ते झालं. विविध प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी या कार्यशाळेला उपस्थित होते. दृष्टीहीन विद्यार्थ्यांना संगणक, कौशल्य विकास अशा अत्याधुनिक ज्ञानगंगेचा लाभ मिळावा या उद्देशानं पुणे जिल्ह्यातल्या आळंदी इथे पहिली अंध अत्याधुनिक प्रशाळा स्थापन करण्यात आली आहे. National Federation for the Blind Maharashtra या संस्थेनं उभारलेल्या Jagruti School for Blind Girls या प्रशाळेचं उद्घाटन खासदार अनु आगा आणि शोभा धारीवाल यांच्या उपस्थितीत आज झालं. अंध मुलांच्या कलागुणांचा विकास करण्यासाठी अशा शाळा महत्वाची भूमिका पार पाडतील, असं मत अनु आगा यांनी यावेळी व्यक्त केलं. पहिली ते दहावी या शालेय अभ्यासक्रमासोबतच या ठिकाणी संगणक प्रशिक्षण, कौशल्य विकास यासाठी अत्याधुनिक केंद्र तसंच शब्दोच्चार ओळखणारं सॉफ्टवेअर असलेली संगणकीय प्रयोगशाळा उभारण्यात आली आहे. शाळेच्या परिसरात वायफाय सुविधाही पुरवण्यात आली असून नवीन तंत्रज्ञान आणि दृकश्राव्य माध्यमाच्या सहाय्यानं परकीय भाषा, भौतिक उपचार पद्धती असे अभ्यासक्रम इथे शिकवले जाणार आहेत. इथल्या विद्यार्थ्यांनी या सुविधांबद्दल आनंद व्यक्त केला आहे.
ही शाळा खूप वेगळ्या पद्धतीची शाळा आहे. इथे सगळे डिजिटल टेक्निक्स आलेले आहेत. प्रत्येक विषयांच्या सेपरेट लॅब आहे, जसे की कम्प्युटर लॅब आहे, digital library, mathematics lab, craft lab, music lab अशा प्रत्येक विषयांच्या वेगळ्या वेगळ्या लॅब आहेत आणि एकदम डिजिटल टेक्निक आहे. त्या त्यामुळे आम्हाला याचा पुढे खूप फायदा होऊ शकतो. डिजिटल टेक्निक आम्हाला हँडल करायला मिळतात, इथे सगळं शिकवतात. त्यामुळे ही शाळा सोडल्यानंतर जेव्हा करिअर ची वेळ येईल तेव्हा आम्हाला कम्प्युटर हँडल करायला किंवा कोणतेही सॉफ्टवेअर हँडल करायला आम्हाला इझी जाणार आहे.
औरंगाबाद इथल्या शासकीय तंत्रज्ञान महाविद्यालयातल्या एकोणीस विद्यार्थ्यांनी स्वच्छ ऊर्जेवर आधारित रोबोट तयार करून एबीयू रोबोकॉन स्पर्धेत सर्वोत्तम नाविन्यपूर्ण कल्पकतेचा पुरस्कार पटकावला आहे. एशिया पॅसिफिक ब्रॉडकास्ट युनियनतर्फे पुण्यात आयोजित केलेल्या या स्पर्धेत देशातल्या आयआयटी, एनआयटी आणि इतर अशा एकशे पाच तंत्रज्ञान महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला होता. यंदाची स्वच्छ ऊर्जा ही थीम थायलंड देशानं दिली होती. या थीमवर आधारित विद्यार्थ्यांनी बनवलेला हा robot stainless steel, aluminium, neodymium इत्यादी धातू वापरून तयार करण्यात आलाय. स्वच्छ ऊर्जेसाठी पवन ऊर्जा आणि मॅग्नेटिक पॉवरचा वापर करण्यात आलाय. एकोणीस विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या वेळा पाळून त्यानंतर रोज सहा ते आठ तास काम करून हा अडतीस किलो सातशे ग्रॅम वजनाचा रोबोट तयार केला.
या स्पर्धेसाठी लागणारा दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा खर्च महाविद्यालयानं मंजूर केला आहे. भारत चौहान, साक्षी जैन, अभिजित बेराड आणि तन्वीर आगा या विद्यार्थ्यांनी इतर विद्यार्थ्यांच्या सहाय्यानं अत्यंत कमी खर्चात आणि स्वच्छ ऊर्जेचा वापर करत हा रोबोट तयार करून राष्ट्रीय स्तरावर मिळवलेल्या यशाचं सर्वांकडून कौतुक होत आहे.
वेगवेगळे टास्क परफॉर्म करण्यासाठी आम्ही विंड एनर्जी आणि मॅग्नेटिक एनर्जीचा यूज केला आहे. मॅग्नेटिक एनर्जीमुळे आमच्या रोबोटमध्ये एक वेगळं विशिष्ट फीचर ॲड झालंय आणि त्याच्यामुळे आम्हाला परफेक्शन एका परफेक्ट लेवलवर अचीव्ह करता आलंय. आणि आमच्या रोबोटमध्ये हे युनिक फीचर होतं ज्या बाकीच्या मोर दॅन हंड्रेड टीम्समध्ये नव्हतं आणि हेच रिझन आहे आम्हाला बेस्ट इनोव्हेटिव्ह डिझाईन अवॉर्ड भेटलेला आहे या नॅशनल लेवल रोबोकॉनमध्ये.
आणि आता अझलन शाह हॉकी स्पर्धेची बातमी. इपोह इथे सुरू असलेल्या अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताची लढत कॅनडाबरोबर होत आहे. सामना सुरू झाल्यावर तिसऱ्या मिनिटाला भारताच्या निक्किन थिमय्यानं पहिला गोल केलाय. भारताची बचाव फळी भेदण्याचा कॅनडाचा प्रयत्न वारंवार फोल ठरलाय. तेविसाव्या मिनिटाला कॅनडाच्या किगन परेरानं संधी हेरत गोल करण्यात यश मिळवलंय. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान चोवीस, नागपूर बेचाळीस आणि पंचवीस, पुणे एकोणचाळीस आणि वीस, औरंगाबाद चाळीस आणि एकवीस, नाशिक अडतीस आणि एकवीस, कोल्हापूर सदतीस आणि तेवीस, रत्नागिरी तेहतीस आणि बावीस, सोलापूर एक्केचाळीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस आणि किमान पंचवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केरळमधल्या पुट्टिंगल मंदिरात भीषण आग, एकशे चार भाविकांचा बळी तर सुमारे तीनशे जण जखमी. आगीच्या दुर्घटनेचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घटनास्थळाला तातडीची भेट. कोल्लम दुर्घटनेतल्या मृतांच्या नातेवाईकांना आणि जखमींना केंद्राची तसंच राज्याची आर्थिक मदत. उत्तर भारताला आज दुपारी भूकंपाचे धक्के, हिंदुकुश पर्वतात केंद्रबिंदू. शेतीची उत्पादकता कायम ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या गोशाळा उभारण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. भाजपा सरकारची पाच वर्ष पूर्ण होण्याआधी अडीच लाख कोटी रुपयांचे सिमेंट रस्ते महाराष्ट्रात बांधणार, नितीन गडकरी. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताची गाठ कॅनडासोबत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. उन्हाळी सुट्ट्या सुरू होताच आपल्या मुलांना बालनाट्य शिबिरात दाखल करण्याकडे मराठी पालकांचा कल असल्याचं दिसून येतं. या शिबिरांच्या जाहिरातीही वर्तमानपत्रांमधून दिसू लागतात. नाटक हा मराठी मनात कोरलेला मोरपंखी अनुभव असतो. मात्र बालनाट्य चळवळ रुजली नसती तर नाट्य संस्कृतीही आजच्या तंत्रज्ञान युगापुढे टिकाव धरू शकली नसती, हेही तितकंच खरं आहे. याच अनुषंगानं बालनाट्य चळवळ आणि बालनाट्य शिबिरं या संदर्भात विस्तारानं जाणून घेण्यासाठी गेली पन्नास वर्ष बालनाट्य चळवळीची धुरा सांभाळणारे प्रेरणा थिएटर्सचे संचालक अशोक पावसकर आणि बालनाट्य निर्मात्या चित्रा पावसकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.